अलीकडच्या काळात प्रामाणिक माणसं फारच दुर्मिळ झाली आहेत. त्यात गोव्याच्या police खात्याबद्दल बोलायचं झालं तर मनात शंकाच येते, कारण अलीकडच्या काळात police कर्मचाऱ्यांपासून मोठ्या अधिकाऱ्यांपर्यंत भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत. जनतेच्या मनात पोलिसांवरील विश्वास डळमळीत झाला आहे. पण मडगावातील एका कॉन्स्टेबलनं केलेल्या वर्तनामुळं अजूनही खात्यात प्रामाणिक कर्मचारी आहेत असा विश्वास दृढ केला आहे. एखाद वेळेला रस्त्यावर 100 रुपयांची नोट सापडली तरी काही जणांची नीतिमत्ता ढासळते, पण या कॉन्स्टेबलनं चक्क रस्त्यावर पडलेली 5 लाख रुपयांचे दागिने असलेली बॅग मिळाल्यावर शोध घेऊन संबंधित महिलेला परत केली आहे. सोनू फाळे असं या कॉन्स्टेबलचं नाव असून त्याचं सर्व स्तरातून कौतुक होते. सोनू फाळे हे मडगाव police स्थानकात सेवा बजावत आहेत. नेहमीप्रमाणे कामावर येत असताना त्यांना कुठ्ठाळी पुलावर एक बॅग रस्त्यावर पडलेली दिसली. त्यांना संशय आला, त्यामुळे गाडी थांबवून त्यांनी लगेच बॅगची तपासणी केली. तेव्हा त्यामध्ये 5 लाखांचे सुवर्ण अलंकार असल्याचं दिसून आलं. इतका किमती ऐवज बघून देखील त्यांची नीतिमत्ता मात्र अजिबात ढासळली नाही. त्यांनी ती बॅग मडगाव स्थानकात आणून police निरीक्षक तुळशीदास नाईक यांच्याकडे सुपूर्द केली. त्यानंतर तपास केल्यानंतर ही बॅग बार्देश तालुक्यातील एका महिलेची असल्याचं आढळून आलं. पोलिसांनी संबंधित महिलेला बोलावून घेतलं आणि बॅग तिच्या स्वाधीन केली. बॅगमध्ये 5 लाखांचे दागिने जसेच्या तसे असल्याचं बघून महिला देखील गहिवरून गेली. या घटनेनंतर कॉन्स्टेबल सोनू फाळे यांच्यासारखे प्रामाणिक कर्मचारी police खात्यात असावेत असे कौतुकोद्गार सर्व स्तरातून उमटत आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.